हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज म्हणलं तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची. तर बऱ्यापैकी काय होतं, कारलं खूप जण खात नाहीत का तर कडू लागतं. तर त्याच्यासाठी मग तुमच्यासोबत म्हणलं ही रेसिपी शेअर करावी. तर आता इथं मी ज्या पद्धतीनं कारलं बनवते तर त्या पद्धतीनं बनवलं तर अजिबात कडू होणार नाही कारलं. तर आता मी सुरुवातीला हे कारलं धुवून घेतली अगोदर. तर आता इथं मी कारलं स्वच्छ धुवून घेतले. तर त्याच्या आता फोडी करून घ्यायच्या अशा, आपण दोडका कसा चिरतो तसं चिरून घ्यायचं किंवा तुम्ही गोल गोल काप करून चिरून घेतलं तरी चालतील. तुम्ही कशा पण पद्धतीनं कट केलं तरी चालेल. तर आता इथं कट करून घेतलं, त्याच्यामध्ये जी बी होते तर ते काढून टाकले. जास्त बी नव्हते, थोडेसेच बी होते. तर आता इथं मी पहिल्यांदा पाणी गरम व्हायला ठेवलं. त्याच्यानंतर हे कारलं आपल्याला आता फक्त शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं नमक टाकून घ्यायचं आहे. तर आता इथं मी शिजत ठेवले एका साईडला, तोपर्यंत कारलं शिजते तोपर्यंत इकडं म्हणलं चपात्या बनवून घ्यायच्या. आणि श्री आणि उर्वी खेळत होते तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक बनवून घ्यायचा. तर कारल्याची भाजी आणि चपातीच बनवणार होते. तर चला तर मग आता चपात्याला सुरुवात केली आहे. तोपर्यंत म्हणलं तुमच्यासोबत छान गप्पा मारूयात आणि मी माझं यूट्यूब चॅनल वगैरे कसं चालवते, घरातलं काम कसं करते, तर ते पण म्हणलं तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. तर मी काय करते, जो स्टोरी चॅनल आहे तर त्याच्यावरती स्टोरी आता मी एक दिवसाआड टाकते, कारण इकडं व्लॉगचे पण व्हिडिओ बनवायला लागते, त्याच्यामुळं मग दोन्ही पण काही पॉसिबल होत नाही. त्यासाठी मग एक दिवसाआड त्याच्यावरती स्टोरी टाकते. आणि इकडं कसं मग ज्या दिवशी तिकडं स्टोरी टाकत नाही त्या दिवशी व्हिडिओ बनवते आणि संध्याकाळी एडिटिंग वगैरे करते आणि दुसऱ्या दिवशी व्हॉइस ओव्हर करून मग त्या दिवशी तो अपलोड करते आणि मग त्याच दिवशी स्टोरी वगैरे एडिटिंग करायला घेते आणि मग दुसऱ्या दिवशी व्हॉइस ओव्हर करून त्या दिवशी मग टाकते, लगेच अपलोड करते. तर अशा प्रकारे माझं नियोजन असतं. आणि घरातली कामं तर काय मग रोजचीच ठरलेली असते. तर सकाळी उठायचं, सगळं कामं आवरायचं, नंतर मग व्हिडिओ एडिटिंग करायचं, व्हॉइस ओव्हर करायचा आणि अपलोड करायचं. तर असं मी करत असते. तर आता इथं बघू शकता, कारलं मी आता शिजवून घेतलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये तो खोबऱ्याचा जो मसाला आहे तर तो पण आपण त्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर म्हणजे मेन वस्तू म्हणजे गूळ, गूळ घालून घ्यायचा आपल्याला. तर गुळाने काय होतं, कारलं कडू होत नाही, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, चटणी टाकून घ्यायची आहे, सगळं छान असं मिक्स करायचं आहे आणि थोडीशीच हळद टाकायची, जास्त पण नाही आहे टाकायची. त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि गूळ काही लगेच असा विरघळत नाही, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि गूळ असा पूर्ण विरघळून घ्यायचा त्याच्यात. तर इथं बघू शकता तुम्ही. तर आता इथं गूळ पूर्ण विरघळला आहे. त्याच्यानंतर जी शिजवून घेतलेली कारली आहेत तर ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. तर इथं बघू शकता मी मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं.
आणि ह्याचा जो मसाला असतो तो खायला छान लागतो, म्हणून थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी जास्त घातलं आहे. त्याच्यानंतर चिरून ठेवलेली कोथिंबीर घातली आहे. तर अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी बनवून तयार झाली. चला तर मग तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला की नाही प्लीज कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने कारल्याची भाजी बनवून बघा आणि कडू होते की नाही ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.